जय श्रीराम मित्रांनो, मी संतोष सूर्यवंशी आपल्या कृष्णाथडीचा सवंगडी या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विजय वाडकर सर आणि गळवे सरांच्या मार्गदर्शनामध्ये न्यू इंग्लिश स्कूल बोरगावच्या विद्यार्थ्यांनी जो भजनाचा आणि भाषणांचा कार्यक्रम केला, त्या कार्यक्रमाची छोटीशी झलक आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओचा आनंद घ्या. जय श्रीराम.
दीप प्रज्वलित करून आदिमायेची 9 दिवस मनोभावे पूजा केली जाते. एका पत्रावळीवरती किंवा पाटावरती शेतातील माती घेऊन मातीच्या मध्यभागी घटस्थापना केली जाते. हा घट मातीचा असतो. घटामध्ये पाणी भरून त्यात पैसे, सुपारी, आंब्याची 5 पाने किंवा विड्याची पाने ठेवली जातात.
मी आज तुम्हाला रणरागिणी राणी लक्ष्मीबाई यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते शांततेने ऐकावा. राणी लक्ष्मीबाई या एक महान वीरांगना होत्या. त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1828 साली उत्तर प्रदेशातील काशी येथे झाला. त्यांना लहानपणापासूनच तलवारीची आवड होती. त्या लहानपणी तलवारीबरोबर खेळत. पुढे त्यांचा विवाह झाल्यावर त्यांनी एक घोषणा केली. ती घोषणा म्हणजे मैं मेरी झाशी नहीं दूंगी. ही घोषणा ऐकून इंग्रज त्यांच्या विरुद्ध गेले.
आदरणीय ग्रामस्थ मंडल और मेरे प्यारे दोस्तों, आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम सई राजाराम सपकाळ है. मैं आज आप सभी को रानी लक्ष्मीबाई के बारे में बताने वाली हूँ. रानी लक्ष्मीबाई भारत की महान वीरांगना थी. रानी लक्ष्मीबाई भारत की महान वीरांगना थी. उनको झांसी की रानी इस नाम से भी जाना जाता था. झांसी की रानी ने मरते दम तक अंग्रेजों के साथ लड़ाइयाँ की. वो अपनी मातृभूमि के लिए जान भी कुर्बान करने के लिए तैयार थी. झांसी की रानी मरने के बाद भी अंग्रेजों के हाथ नहीं आई. वो उनकी वीरता की कहानियां आज भी पूरे देश में प्रचलित है। उनका जन्म 19 नवंबर 1828 में उत्तर प्रदेश के वाराणसी में हुआ था। उनका असली नाम मणिकर्णिका था। उनको प्यार से मनु कहा करते थे. धन्यवाद.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. मित्रांनो, सावित्रीबाई शिकल्या, त्यांनी मुलींना शिकवले. हे बोलायला वाचायला खूप सोपे आहे, पण सावित्रीबाई फुले ज्या प्रकारे शिकल्या, ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या व मुलींना शिकवलं, त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्रीबाई कोण आहेत हे आपल्याला कळेल. ज्या काळात मुली जन्माला येणे हे सुद्धा पाप समजले जात होते, त्या काळात मुली 9-10 वर्षाच्या झाल्या की त्यांचे लग्न त्यांच्यापेक्षा 20-25 वर्षे वयाने मोठ्या असलेल्या पुरुषांशी लावून दिलं जात होतं. अशी भयंकर परिस्थिती त्या काळात होती. महिलांना कमजोर समजलं जायचं, त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्यांना समाजात मान सन्मान नव्हता. अशा अंधकाराच्या वातावरणात एका
एका ऋषी शब्दाला महालक्ष्मीचे चरित्र सांगू लागले. ही कथा सूत शौनकादींना मार्कंडेय पुराणात सांगत होते. काश्यपापासून सुर असुर निर्माण झाले. त्यातील हिरण्यकश्यपू नावाच्या बलाढ्य राक्षसाचा एक पुत्र भगवत भक्त प्रल्हाद, आणखी त्याला आणखीन झालेले पुत्र. त्यातील अनुराध नावाचा जो पुत्र होता त्याला महिषासूर नावाचा पुत्र झाला. महिषासुराने सर्व देवदेवतांवर पदे, सर्व देवदेवतांची पदे घेतली व त्यांचे स्वर्गाचे राज्य बळकावून घेतले. सर्व देवतांना त्याने पदच्युत केले. स्वतः सर्वांचे अधिकार चालवू लागला. तेव्हा विधात्यासह सर्व देव हरिहरांना शरण गेले व त्यांनी प्रार्थना केली की महिषासुरापासून आमची सुटका करा. मग त्यावेळी हरिहराला परमक्रोध आला. त्याच्या मुखापासून भयंकर तेज उत्पन्न झाले. त्याचवेळी शंकराच्या व महादेवाच्या मुखातूनही प्रखर तेज उत्पन्न झाले. सर्व देवांच्या मुखातून प्रखर तेज उत्पन्न झाले व ती सर्व तेजे एकत्र आली आणि त्रैलोक्य व्यापील असा अग्निसारख्या तेजाचा नारी रूपात आविर्भाव झाला. प्रत्येक देवाच्या तेजापासून त्या नारीचा प्रत्येक अवयव बनू लागला. ती
जगदंबा महालक्ष्मी भगवती. देवांनी आपापल्या शस्त्रास्त्रांनी तिला सज्ज केले. देवीने प्रचंड अट्टहास केला. पाताळापासून स्वर्गापर्यंत ऐकू जाईल असा गडगडाट झाला. देवी तिच्याशी युद्ध करण्यासाठी महिषासुराचे अनुयायी असलेले नाना राक्षस कोट्यावधी सैन्यासह देवीची लढण्याशी निघाले. पण देवीने न दमता सर्वांना विनावयास मारून टाकले. देवीने सिंहावर आरूढ होऊन भयंकर संहार केला. देवीचा पराक्रम पाहून भारून गेलेले देवांनी त्या जगदंबेची स्तुती केली.
तुम्ही शांत चित्ते ऐकावे अशी मी आशा व्यक्त करते.
याप्रमाणे.
एक स्त्रियांचे जीवन हे खूप कठीण असते. कोणतीही स्त्री असो, तिला प्रत्येक गोष्टींना सामोरे जावेच लागते. कोणतीही स्त्री असो, तिला प्रत्येक गोष्टींना सामोरे जावेच लागते. आपल्या भारत देशाला लाभलेल्या अशा अनेक अनेक समाजसुधारक स्त्रिया आहेत. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे सिंधुताई सपकाळ. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे सिंधुताई सपकाळ यांना अनाथांची आई म्हणून ओळखले जाते. सिंधुताईंचा जन्म 14 नोव्हेंबर 1948 रोजी.
ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. स्त्री ही मुळातच परमेश्वराची एक अप्रतिम निर्मिती आहे. स्त्रीच्या अस्तित्वामुळे या संपूर्ण जगाला सौंदर्य प्राप्त झाले आहे. आणि आजच्या स्त्रीने तर या सर्व बंधनांवर मात करून यशाच्या दिशेने घोडदौड सुरू केली आहे. पूर्वीच्या काळी असे म्हटले जायचे की स्त्री जन्मा तुझी कहाणी, पदरात पाना नयनात पाणी. पण हल्लीचा काळ बदललेला आहे. हल्लीच्या काळामध्ये स्त्रीचे अस्तित्व हे ओळीपुरतेच मर्यादित राहिलेले नाही. एक काळ असा होता की स्त्रियांना चूल आणि मूल एवढेच मर्यादित होते. पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे घरातील कोणत्याही प्रकारचे निर्णय पुरुषच घेत असे. त्या निर्णयांची अंमलबजावणी करणे एवढेच तिच्या हातात होते. एकदा निर्णय झाला की त्यावर मतप्रदर्शन देखील करायचे नाही. विविध कार्यालयांमध्ये देखील स्त्रिया क्वचितच दिसत असत. महाविद्यालयांमध्ये शिकण्यासाठी 2 ते 4च मुली असे. रस्त्यावर, चौकात, चार चौघात किंवा अन्य कुठेही मुली अथवा स्त्रियांना मोकळेपणाने बोलताना दिसत नव्हत्या. मग प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाची ही अवस्था असेल तर मग उच्च शिक्षणाची अवस्था सांगण्यासारखीच नसेल. उच्च शिक्षणात फक्त पुरुषांचीच मक्तेदारी होती. पण आताचा काळ बदलला आहे. आताच्या स्त्रियांना कोणतेही क्षेत्र नवीन राहिलेले नाही. आताची स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. आजही पुरुषप्रधान आपल्या भारत देशामध्ये काही क्षेत्र स्त्रियांनी पूर्णपणे काबीज करून घेतले आहे. राजकारण, समाजकारण, अर्थकारण, कौटुंबिक जबाबदाऱ्या इत्यादी सर्व क्षेत्रांमध्ये स्त्रिया समर्थपणे जबाबदाऱ्या पेलताना दिसून येतात.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये, संशोधनाच्या क्षेत्रात आजची स्त्री नेत्रदीपक कामगिरी करताना दिसून येते. इतकेच नव्हे तर ती प्रसंगी रणरागिणी बनून रक्षणही करू शकते. आजची स्त्री प्रतिभाताई पाटील बनून देशाचे नेतृत्व करू शकते. लता मंगेशकर बनून स्वरांवर अधिराज्य गाजवू शकते. तर कल्पना चावला होऊन सगळे आसमंत कवेत घेऊ शकते. कधी PT Usha बनून जीवाच्या आकांताने धावते, तर कधी मदर टेरेसा बनून त्रासलेल्यांना आपल्या कवेत घेऊन मायेची ऊब देऊ शकते. वेळ आलीच तर ती देशरक्षणासाठी झाशीची राणी होऊन युद्धात लढण्यासाठी तयार असते. म्हणूनच आजच्या स्त्रीची ताकद प्रचंड प्रचंड वाढलेली आहे. आजची स्त्री शिक्षण घेऊ शकते आणि शिक्षण देऊ शकते. विविध प्रकारच्या नोकऱ्या करून घराची जबाबदारी उचलते. मुलाचा अभ्यास, मुलाच्या भवितव्याची जडणघडण यांचा भार देखील स्त्री समर्थपणे पेलत आहे. एवढ्या सर्व जबाबदाऱ्या पेलण्याची शक्ती आजच्या स्त्रीकडे आहे. या सामर्थ्याने तिने मानवी समाजामध्ये तिचे स्थान कसे अनन्यसाधारण महत्त्वाचे आहे हे सर्व समाजाला
काम करणारी पहिली महिला, जिचं नाव आहे प्रिया झिंगल. प्रिया ही एक फुटबॉल खेळाडू होती. तशीच ती भारतीय सेना दलामध्ये काम करणारी पहिली महिला देखील होती. तिचा जन्म हिमाचल प्रदेशमध्ये असलेल्या शिमला या गावी झाला. प्रिया ही एका पोलीस अधिकाऱ्याची कन्या असल्याने सुरुवातीला भारतीय पोलीस सेवेमध्ये.
याबद्दल माझे विचार मांडत आहे. इतर कोणीही लिहू दे, रचणार माझी मी कहाणी. इतर कोणीही लिहू दे, रचणार माझी मी कहाणी आहे. प्रेमाने काळजाला स्पर्श करेल, गरजेल तर धरती भरारी अशी माझी बांधणी आहे, माझी बांधणी आहे. जर त्यांना वाटत असेल आम्हाला काही समजणार, जर त्यांना वाटत असेल आम्हाला काही समजणार, लक्षात ठेवा मी वादळ आहे, आदिशक्ती मी आहे. तसेच अल्फाबेट महार माने, प्रत्येक इतिहास माझा, मी साम्राज्याची राणी आहे. इतर कोणीही लिहू दे, रचणार माझी मी कहाणी आहे. इतर कोणीही लिहू दे, रचणार माझी मी कहाणी आहे. भारतातील प्राचीन संस्कृती. प्राचीन काळापासून आपल्याला समाजामध्ये स्त्रियांच्या स्थानाचा विचार केला पाहिजे. प्राचीन काळापासून भारतातील अनेक महिला स्त्रियांना प्राचीन इतिहास रचला आहे. त्या राणी लक्ष्मीबाई असो, राजमाता जिजाऊ असो, सावित्रीबाई फुले असो किंवा इंदिरा गांधी अशा महान व्यक्तींनी आपले भारतीय महिला म्हणून सुवर्ण अक्षरात नाव कोरले आहे. पण तरीही पुन्हा हे रील पुरुषांसोबत केले जाते. कशासाठी याची काहीच आवश्यकता नाही. परंतु विज्ञानाने सिद्ध केले स्त्रियांमधील पांढऱ्या पेशी या शक्तिशाली आणि रोगप्रतिकार शक्ती पुरुषांपेक्षा जास्त असते. सहनशक्ती आणि भावनिक ताकद पुरुषांपेक्षा अधिक असते. याचे उदाहरण द्यायचे झाले तर.
मानवी शरीर 45 टोल इतकी वेदना सहन करू शकतो, परंतु एक आई ज्यावेळी मुलाला जन्म देते त्यावेळी तिला 57 टोलची भयंकर वेदना होत असते. एखाद्या शरीराची 20 हाडे मोडली तर एवढी वेदना होईल, त्याहून अधिक वेदना एक आई सहन करत असते. मला वाटते तुलनेची क्षमता संपवण्यासाठी हे उदाहरण
आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू. स्त्रीची अनेक रूपे आहेत. पूर्ण विश्वासाला व्यापून राहिलेली स्त्री. अध्यात्माने स्त्रीला दिलेले अनन्यसाधारण महत्त्व. स्त्री म्हणजे ईश्वर व आत्मा यांचे मिलन. विश्वनिर्मिती हे सर्व असून सुद्धा स्त्री आज अबला. पण आज जर का स्त्रीच्या बाबतीत मागे वळून पाहिले तर तिची शोकांतिका समोर येते. महाभारताच्या काळापासून आजपर्यंत स्त्रीचा स्वार्थासाठी वापर केला गेला. तिच्याकडून प्रचंड अपेक्षा केल्या गेल्या. जन्माला आल्यापासून अंतापर्यंत अपेक्षा पूर्ण करता करता ती स्वतःचे अस्तित्व विसरून गेली. आई म्हणून, मुलगी म्हणून आई वडिलांची अपेक्षा, पत्नी म्हणून पतीची अपेक्षा, समाज, कुटुंबातील सदस्यांची अपेक्षा व आई झाली की मुलाच्या अपेक्षा, हे सर्व पार पाडत असताना तिने स्वतःचा विचारही कधी केला नाही. आपल्या पतीसाठी डोळ्यावर पट्टी बांधून पत्नीत्व धर्म निभावला. उर्मिलेचे आयुष्य लक्ष्मणाच्या प्रतीक्षेत संपले. अशा आज अनेक स्त्रिया आहेत ज्या अनिच्छेने जगतात. इतकेच नव्हे तर स्त्री सहनशील आहे. आजच्या स्त्रीला गरज आहे ती स्त्री जागृतीची, डोळसपणे जगण्याची, आपले अस्तित्व शोधण्याची. सर्वात पहिले स्त्रीने अस्तित्वाचा अभिमान बाळगला पाहिजे. स्त्री मुक्ती म्हणजे नवीन विचार, आदर्श जोपासून पुढे जाणे. आजची स्त्री सक्षम बनली पाहिजे. शिक्षणाबरोबर नवीन विचारधारा घेऊन स्त्रीने मनाने सुदृढ होणे आवश्यक आहे. कारण आजच्या स्त्रीला वाचवण्यासाठी कृष्ण येणार नाही, कारण हे राज्य अधर्माचे आहे. आजच्या स्त्रीला शिक्षणाची, विज्ञानाची, तंत्रज्ञानाची गरज आहे, नाहीतर हे राज्य रावणाचे होईल आणि तिथे फक्त पैशांसाठी, सत्तेसाठी व्यभिचार, अत्याचार, शोषण असेल. या सर्वात स्त्री भरडली जाईल. आज आदर्श पिढी घडवायची असेल तर स्वतःपासून सुरुवात करा. समाजात जे लोक स्वतःला ज्ञानी, शिक्षित समजतात, हे लोक ज्ञानाचा वापर फक्त पैशांसाठी करतात व जुने स्वीकारतात. मुळात मुलीला जन्माला घालू इच्छित नाही. जर घातले तर तिला दुय्यम स्थान दिले जाते. परिणामस्वरूप मुलगा भविष्यात आई वडिलांचे प्राण घेण्यास मागे पुढे पाहत नाही.
तेव्हा मुलांना दोष देऊ नका, कारण मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. आज स्त्रीवर मोठी जबाबदारी आहे. उद्याचा आदर्श समाज घडवून समाजाचा ऱ्हास करणे तिच्या हाती आहे. मुलींनी डोळसपणे समाजाकडे व जीवनाकडे पाहावे. खोट्या खोट्या सुखाच्या कल्पनेत रमण्यापेक्षा स्वतःचे आयुष्य खोट्या सुखाच्या कल्पनेत रमण्यापेक्षा वास्तवाचे भान ठेवून आपले आयुष्य यशस्वी जगावे. जाता जाता एवढेच बोलेन की नारी नारी मत कहो, नारी नारी मत कहो, नारी एक नर की शान, जिससे पैदा हुए राम कृष्ण और हनुमान. नारी एक नर की शान, जिससे पैदा हुए राम कृष्ण और हनुमान.
सण म्हणजे नवरात्री. हा सण भारतातील विविध भागात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील पहिल्या दिवशी सार्वजनिक मंडळांमध्ये देवीच्या मूर्तीची स्थापना करतात. नवरात्रीमध्ये 9 दिवस सर्वजण मोठ्या श्रद्धेने देवीची पूजा करतात. सार्वजनिक मंडळांच्या ठिकाणी भजन कीर्तन तसेच अनेक देखाव्यांचे आयोजन केले जाते.
त्यांचा मार्गक्रमण करून स्त्री फक्त चूल आणि मूल यापर्यंतच नव्हे तर स्वतःचं कर्तृत्व निर्माण करते आणि स्वबळावर, स्वतःच्या आत्मविश्वासावर ठाम राहते.
बरेच लोक.
आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया पुढे सरसावल्या आहेत. ती समाजातील अनेक घटकांना महत्त्व देऊ लागली आहे. परंतु स्त्री जरी आजच्या युगात सक्षम असली तरी ती आजही आहे तितकी सुरक्षित नाही. महिलेच्या असुरक्षिततेचा विषय सध्या गंभीर आहे आणि त्यावर उपाययोजना व्हाव्यात एवढंच प्रत्येक नोकरदार स्त्रीचं सध्याचं मत आहे. या स्त्रीला न्याय द्यायला हवा, तेव्हाच ती एक बहीण, एक मैत्रीण, एक अर्धांगिनी वाचेल आणि आजची स्त्री मी सुरक्षित आहे असे, आजची स्त्री मी सुरक्षित आहे असे जगाला सांगेल. अशा या स्त्री शक्तीला माझा सलाम. स्त्री शक्ती, ऐक तुझी कहाणी, ऐक तुझी कहाणी. तू कोणाची माता तर कोणाची भगिनी, तू कोणाची माता तर कोणाची भगिनी. तुझा गौरव तुझ्या कर्तृत्वावर आहे, तुझा गौरव तुझ्या कर्तृत्वावर आहे. तुझा सार्थ अभिमान आम्हास आहे.
दिला ती आई, ज्यांनी संस्कार दिले ते वडील, ज्यांनी शिक्षण दिले ते शिक्षक आणि ज्यांनी स्वाभिमान दिला ते छत्रपती शिवाजी महाराज यांना आदरपूर्वक नमन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बाप्पाच्या विसर्जनानंतर आतुरता लागते ती दुर्गादेवीच्या आगमनाची, नवरात्री उत्सवाची. बाप्पाच्या रूपीला अश्रूंना मोकळी वाट करून देऊन पुन्हा जगण्याची उमेद देणारी लेक म्हणजे दुर्गा. घरावर संकट आल्यावर जेव्हा सारे खचतात तेव्हा मात्र त्या संकटाला सामोरे जाण्यासाठी समोर येणारी आई म्हणजे दुर्गा. भावाच्या मनातील उडालेला गोंधळ सहजतेने शांत करणारी बहीण म्हणजे दुर्गा. लक्ष्मीच्या पावलांनी गृहप्रवेश करून घराची भरभराट करणारी सून म्हणजे दुर्गा. पतीच्या प्रत्येक संकटात त्यांना खंबीरपणे साथ देणारी पत्नी म्हणजे खरी दुर्गा. अशी ही वेगवेगळी रूपे आपल्याला मातेची बघायला मिळते. नवरात्री हा सण प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. प्रारंभी कृषीविषयक लोकोत्सव होता.
पावसाळ्यात पेरलेले पीक घरात आल्यानंतर हा उत्सव साजरा करतात. चैत्र व अश्विन या महिन्यात भक्तिपूर्वक देवीची आराधना झाली पाहिजे. या उत्सवाच्या निमित्ताने लोक एकत्र येतात, मनोभावे भक्ती करतात, एकमेकांविषयी आदर आपुलकी वाढत जाते, माता प्रसन्न राहते. शेतकरी नेहमी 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 शेतीची कामं करून कंटाळलेला असतो. त्यात बदल व्हावा, विश्रांती मिळावी अशी एक नाही तर अनेक कारणांनी साजरा केला जाणारा सण म्हणजे नवरात्री होय. मला सांगा, आजची स्त्री आत्मनिर्भर आहे.
सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या गावात खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिबाराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी माझा विवाह झाला. लग्न झाल्यानंतर हळूहळू माझ्या लक्षात आलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो कोणी सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडोंना ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्य आहे. 1 जून, होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यात भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू करण्यात आली. ही भारतीय माणसानं भारतीय माणसासाठी सुरू केलेली पहिली शाळा होती आणि मी या शाळेची शिक्षिका व मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते मला माझ्या लेकरांना द्यायचं होतं. शेळपटासारखं जगाल तर काम तमाम होतं, पण वाघासारखं जगाल तर नाव होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, पण शिवरायांच्या मावळ प्रांतातील आम्हीही एक वंशज होतो. घाबरणं किंवा कच खाणं हे आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. एकीकडे सनातन्यांची मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. अहो, सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्याने कसा काय धर्म बुडतो यांचा? इतका तकलादू असू शकतो का धर्म? धर्म माणसासाठी आहे की माणूस धर्मासाठी? धर्म माणसासाठी आहे की माणूस धर्मासाठी? शेठजींनी मला सांगितलं की सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातली आसवं पुसायचे. त्यांच्या आज दयनीय अवस्थेचं, दुःखाचं एकमेव कारण म्हणजे अज्ञान. शिक्षणाने अज्ञान दूर होतं, माणूस विचार करू लागतो, स्वतःच्या प्रगतीसाठी धडपड करू लागतो आणि आपल्या देशाला अशी धडपडणारी, घडणारी, घडविणारी सृजनशील माणसं हवी आहेत. यासाठी आपल्याला काम करायचं आहे. सांग, देशील मला साथ? मी निव्वळ होकार दिला नाही, तर प्रत्यक्षात सुरुवात केली. नेहमीप्रमाणे शाळेत जात असताना एक घटिंगळ माझ्या समोर आला आणि मला म्हणाला, ए टवळे, कुठं निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिक्षण? बहुतेक तो विसरला असावा की मी ज्योतिबाराव पहिलवानांची पत्नी आणि खंडोजी नेवासे पाटलांची कन्या होते. त्याच्या सणसणीत कानाखाली जाड पाळल्यावरती भर दिवसा त्याच्या डोळ्यासमोर कालवे चमचवले. त्याच क्षणी त्याला सुनावलं, आज समोर आलायस, थोबाड फुटले, उद्या जर समोर येशील तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. आजपर्यंत मला शिव्या शाप दिल्या, मी सहन केलं. दगड फेकले, शेंगोळे फेकले, मी सहन केलं. पण माझ्या हाताला धरून मला दम देतो, आता मात्र माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. स्त्री कुठल्या जातीची असो वा धर्माची, आणि अन्यायाला बळी ती नेहमीच पडत आली आहे.
एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं, तिचं केशवपण करून तिला आयुष्यभर बोडकी करायचं. काशीबाई नातू, तिचा आक्रोश आजही माझ्या कानामध्ये घुमतो. मला मरू द्या, मला मरू द्या, मला जगायचं नाही, मला मरू द्या. तिच्या स्वकीयांमुळेच ती गरोदर राहिली होती. आम्ही दोघे तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलो. तिला घरी घेऊन आलो, तिचं बाळणपण केलं आणि तिच्या त्या गोंडस गोजीरवाण्या बाळाला मी दत्तक घेतलं. त्याचं नाव यशवंत ठेवलं. अशी अनेक बाळंतपणं मी केली. त्यांच्या लहानशा दुडूदुडू धावण्याने माझं अंगण मात्र भरून जायचं. त्यांच्यासाठी स्वतंत्र बाल संगोपन गृह निर्माण करावं लागलं. 1857ला खूप भयंकर असा दुष्काळ पडला. या भयंकर दुष्काळाचं वर्णन करतानाही थरकाप उठतो. स्वतःच्या मुलाला अन्न देता येत नाही म्हणून स्वतःच्या मुलाला लोक विष घालत होते. या परिस्थितीत आम्ही 2000 लोकांच्या भाकऱ्या भाजण्याचं काम केलं. 2000 लोकांच्या भाकऱ्या भाजण्याचं काम केलं. शेटजींची प्रकृती बिघडू लागली. अर्धांग वायूने त्यांची उजवी बाजू निकामी झाली. त्याही परिस्थितीत त्यांनी सत्यशोधक समाजाचा ग्रंथ लिहिला त्यांनी. आणि शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 1858ला शेटजी आम्हाला सोडून गेले. माझं सर्व काही सर्वस्वही निश्चित पडलं. एवढ्यात बाहेर कसली तरी कुजबूज सुरू होती. महादेव आणि सदबा प्रेताला खांदा कुणी द्यायचा, टिटवी कुणी धरायची, अग्नी कुणी द्यायचा यावर तावा तावाने बोलत होते. यशवंत माझा नाही, माझ्या रक्ताचा नाही. हे ऐकल्यावर त्याही परिस्थितीत मी त्यांना बजावून सांगितलं, यशवंत माझा आहे, मी त्याची आई बोलतीये. मुलगा म्हणून सर्व विधी यशवंताच करेल. मुलगा म्हणून सर्व विधी यशवंताच करेल. त्या धगधगत्या क्रांती सूर्य त्या धगधगत्या अग्निफुलांमध्ये अदृश्य झाला. पुण्यात प्लेगची साथ सुरू होती. काखेत गाठी येऊन लोक पटापट मरत होती. मी यशवंताला घोरपडी आणि कासवडी या दोघांच्या मध्ये हॉस्पिटल उभारण्यास सांगितलं. घरोघरी जाऊन मी लोकांना हॉस्पिटलमध्ये आणत होते. प्लेग हा संसर्गजन्य रोग असल्याने तो कधी ना कधी मलाही होणारच होता. पण मरणाच्या भयाने मी माझ्या कर्तव्यापासून मागं वळायचं अजिबात नाही. मुळात मी जगलेच लोकांसाठी, मग यासाठी मला मरण येणार असेल तर मरणार. तुझं स्वागत आहे, नुसती हूल देत बसू नकोस. हे बघ, मी तुझ्या समोर उभी आहे, पण तुला एक सांगते, मी सावित्री होते. सावित्रीची सावित्रीबाई झाले आणि सावित्रीबाईची सावित्री माई. धन्यवाद.